नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण मजेत असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज आहे रविवार आणि यांनी मला सांगितलं होतं की लवकर आवरून हॉटेलला येशील तू, कारण रविवारचा दिवस म्हणजे खूप रश असतो, त्याच्यामुळे त्यांना थोडीफार मदत म्हणून मी जात असते. आणि हे आहे नगरी वाईबची टीम, ज्यांना तुम्ही ओळखत असाल. हे आहेत Pradeep sir, Mahesh sir, sorry Akshay sir. तर आणि आपली ही शेठ थाळी तुम्ही बघू शकता. तर त्यांना एक व्हिडिओ शूट करायचा होता आपल्या ॲडव्हर्टाईजसाठी, तर त्याचीच ही तयारी चालू होती. आणि ही आपली 299ची थाळी आहे, अनलिमिटेड वन पर्सनसाठी, म्हणजे ही शेअर करता येत नाही, एका पर्सनसाठी एक थाळी असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे आयटम्स आहेत जे तुम्ही बघतायत, हे सगळे आपल्याला 299मध्ये मिळणार आहेत. जे कोणी नगरमध्ये असाल, नगरच्या बाहेर असाल तर नक्की तुम्ही एकदा <clears throat> एकदा आपल्या हॉटेलला व्हिजिट करा आणि कशी टेस्ट आहे ते पण तुम्ही सांगा. तर यांचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या इंस्टाग्राम.
बोलू. नमस्कार, मी देवकी मनीष भापकर, आगरकर माळा स्टेशन रोड या रोडवरून मी जय हिंद हॉटेलसाठी शेठ स्पेशल थाळी खाण्यासाठी खास आले आहे. थाळीचा मेनू असा की ती अनलिमिटेड थाळी असून त्यात ते उकड, अंडे फ्राय, मच्छी फ्राय, अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड भाकरी हे अनलिमिटेड मिळतं आणि त्याची क्वालिटी एकदम सुंदर आणि एकदम खास झकास. तुम्ही पण या, आम्ही पण आलो. धन्यवाद.
तर आता ह्या मॅडमच्या रिव्ह्यूवरून तुम्ही ऐकलंच असेल, तर छान वाटतं जर आपल्याला कोणी ॲप्रिशिएट केलं ना आपल्या कामाबद्दल तर इतकं छान वाटतं ना. तर हे छोटा कस्टमर आहे ज्याला मगाशी स्प्राईट दिली होती, तर मग तिला माहिती होतं की फ्रीजमध्ये स्प्राईट आहे, म्हणून ती सारखं इकडे येत होती आणि म्हणत होती मला फ्रीजमधून स्प्राईट द्या म्हणून. तर म्हणजे कस्टमरच्या जाताना चेहऱ्यावर आनंद बघितला ना तर भारी वाटतं. चला आपण काहीतरी क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही पण मेंटेन ठेवली आहे आणि हे आपल्याला कस्टमरच्या रिव्ह्यूमधून समजतं आणि जाताना त्यांच्या चेहऱ्यावर जे एक छान हास्य असतं त्याच्यावरून पण समजतं. आणि हे छोटं कस्टमर आहे आपलं, ते पण बघा किती छान हसत गेलंय.
मग शेठ? झाली गर्दी कमी?
झाली, आता पोटाचं बघू आता.
तुमच्या पोटाचं काय?
आमच्या पोटाचं आता बघायचं, पोटाकडे पाहिल्याशिवाय नाही समजणार काय काय पोटामध्ये.
आता वाजलेत 4:45, अजून कोणीच जेवलं नाही.
नाही, मॅडम जेवले तशा.
हो, आत्ता वाजलेत 5 आणि मला जायचे 6 वाजता ड्युटीला आणि फटाफट जेवण करतो आम्ही दोघं आणि मग मी ऑफिसला जाईल.
आणि अशा प्रकारे मी ऑफिसला आले, म्हणजे येऊन बराच वेळ झाला आहे, पण थोडंसं काम चालू होतं त्याच्यामुळे मग मी असंच बसून राहिले होते.
ठीक है.
आणि ही एक दिवसाच्या आधीची म्हणजे शनिवारची व्हिडिओ क्लिप आहे. तर ह्या ज्या मॅडम आहेत ह्या सुरतवरून खास मला भेटायला आल्या होत्या. इतकं छान वाटलं आणि मन भरून पण कुठेतरी आलं होतं की यार आपण खरंच आपली काहीतरी म्हणजे आहे आपल्यामध्ये आणि प्राऊड फील करण्यासारखं आहे मला स्वतःलाच की एवढ्या लांबून आपल्याला भेटायला येतात आणि भेटायलाच नाही तर त्यांनी इतकं सुंदर गिफ्ट पण मला आणलं होतं. म्हणजे भारी वाटतं की कुठेतरी काहीतरी आहे आपलं अस्तित्व की लोक आपल्याला पसंत करत आहेत आणि जे आपले व्हिडिओ लोकांच्या मनापर्यंत जात आहेत म्हणून एक त्यांच्या मनात आपल्याबद्दल प्रेम, आपुलकीची भावना तयार होते आणि आपल्यासाठी त्यांची गाडी इकडे वळते आपल्याकडे येण्यासाठी. तर हा विचारच खूप छान वाटतो. तर प्रत्यक्षात समोर जर व्यक्ती आली तर किती छान वाटत असेल. तर ही फिलिंग मला खरंच खूप माझी हृदयस्पर्शी म्हणता येईल की भारी वाटत होतं मला. आणि त्यांनी खूप छान 3 प्रकारच्या ज्वेलरीज आणलेल्या आहेत ज्या मी इंस्टाग्रामवर अपलोड करेलच आणि त्यांचं एक छान पेज पण आहे, त्या पेजला मी मेन्शन करेल. आणि खूप सुंदर त्यांच्याकडे साड्या पण आहेत, ज्वेलरी पण आहे आणि मस्त वाटलं त्यांना भेटून. आणि एक पवार दादा पण आहेत जे इंस्टाग्रामचेच फॉलोअर्समध्ये आहेत, तर ते पण मला 2 संडेला भेटायला आले. पण काय होतं ना, आमच्या इकडे संडे वगैरे असं काही नसतं, सुट्टीचा दिवस आमचा फिक्स नसतो, कधी पण ड्युटी लागते. त्याच्यामुळे मग त्यांना 2 वेळेस येऊन पण भेटणं झालं नाही. ते येवल्यावरून आले होते, पण त्यांना या व्हिडिओतूनच मी सॉरी म्हणेल की नाही भेटणं झालं. आणि जर पॉसिबल असेल तर मी 100% भेटतेच, पण जर ड्युटी कुठे बाहेर असेल तर नाही भेटता येत. तर इकडे ह्या दोघांचं काय चालू आहे माहिती नाही. ही पण याच्या अगोदरची क्लिप आहे जेव्हा आमचे भाऊजी लग्नाची पत्रिका घेऊन आले होते आणि दोघांचं काहीतरी गप्पा चालू होत्या ज्या आम्हाला ऐकू नये येऊ अशा चालू होत्या.
गोपनीय चर्चा चाललेली आहे इथे या दोघांची.
आणि आता पुढे तुम्ही बघतालच ते हळूहळू त्यांचा डिस्टन्स वाढवत वाढवत कुठपर्यंत जात आहेत ते.
आम्ही विचार करतोय की बाहेर काय चर्चा चालू असेल. जय, काय वाटतंय?
टाइमपास. लग्नाला कधी जायचं?
लग्नाचं नियोजन चाललंय वाटतं त्यांचं. काय चाललंय असेल काय माहिती नियोजन. रात्रीच्या 10:30 वाजता.
जय जय, आता त्यांनी अजून डिस्टन्स वाढवलाय.
ऐकायला नाही गेलं पाहिजे.
अजून लांब गेलेत. इथं होते आधी, आता आणखी लांब गेलेत.
म्हणजे यांच्या अशा काय गप्पा चालल्या असतील दोघांनाच माहिती बाबा. थोडा थोडा त्यांनी ना डिस्टन्स वाढवलाय आणि नंतर तर दिसेनासेच होतील, तुम्हाला समजेल, दिसेल व्हिडिओमध्ये. गायब होतात, गायब अक्षरशः. तर काय वाटतं मंडळी, ह्या दोघांचं नक्की काय चालू असेल एवढ्या गहन चर्चावरून तुम्हाला काय वाटतं?
अजून डिस्टन्स <laughs> आणखी लांब गेलेत. म्हणजे आधी इथे होते या बाजूजवळ, त्याच्यानंतर थोडंसं पुढे गेले त्या फर्स्ट फोर व्हीलर जवळ. आता दिसतायत का कोणाला कुठे आहेत? हे इकडे झाडाच्या पाठीमागे दिसले का? वाजले 10:45. गाईज, आता हे दोघं ना गायबच झालेत. म्हणजे आधी इथे होते स्कूटीजवळ, नंतर व्हाईट गाडीजवळ, फर्स्ट व्हाईट गाडीजवळ, नंतर वडाच्या झाडाजवळ आणि आता तर डिरेक्टली गायब. दिसतायत का? हे बघा, गायब.
आणि सकाळी 6 वाजता पुन्हा ते रिटर्न जाण्यासाठी निघाले होते. छत्रपती संभाजीनगरला त्यांना जायचं होतं पत्रिका देण्यासाठी. आणि हे बघा, अशी पत्रिका आणि एक पूजेचं ताट त्यांनी दिलं होतं. तर मस्त वाटलं.